गोंडवाना विद्यापीठाच्या निष्काळजी प्रशासनामुळे प्रवेश, परीक्षा, परिणाम, पाठ्यक्रम आणि पदभरतीसह हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ढिसाळ कारभार आणि निष्क्रियतेमुळे विद्यार्थी त्रस्त आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सातत्याने निवेदन देऊन आवाज उठवला, परंतु प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. विद्यापीठ स्तरीय मोर्चाद्वारे प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती आणि छात्रसंघ निवडणुकीसह महत्त्वाच्या विषयांवर विद्यार्थी आपला हुंकार दाखवणार आहेत. काल गडचिरोलीतील बिरसा मुंडा विद्यालयात झालेल्या छात्रसेना संमेलनात विदर्भातील विद्यार्थी प्रतिनिधींनी जिल्ह्यातील समस्या मांडल्या. विदर्भ प्रदेशमंत्री कुमारी पायल किनाके यांच्या मते येत्या काळात या तीनही विद्यापीठांवर विद्यार्थी परिषदेचा मोठा मोर्चा होणार आहे, ज्याद्वारे प्रशासनाला विद्यार्थ्यांचा आवाज ऐकवण्यात येईल.
पायल किनाके, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रदेश मंत्री. आज आपण पाहतो आहे की शिक्षणाला सगळ्या जगामध्ये महत्त्व आहे, परंतु मला असं वाटतं की शिक्षण क्षेत्रात काम करणारे जे व्यक्ती आहे, प्रशासन आहे, ते कुठेतरी दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळे आज कोरोनाच्या नंतर अकॅडमिक शेड्यूल जे बिघडलेला आहे तो व्यवस्थित कधीच झालेला नाही आहे. प्रवेश असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल, NEP implementation किंवा छात्रसंघ निवडणुकासारखा महत्त्वाचा मुद्दा असेल, या कुठल्याच मुद्द्यामध्ये प्रशासन लक्ष देत नाही आहे. आणि आम्ही वारंवार विद्यार्थी परिषद म्हणून निवेदनंसुद्धा दिले आहे, त्याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे एक विद्यार्थ्यांचा सगळ्यात मोठा मोर्चा, 10,000 संख्येचा मोर्चा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गोंडवाना विद्यापीठावर करणार आहोत. त्या विद्यापीठाची तारीख जी आहे 11 नोव्हेंबरला करणार आहोत. त्याआधी आम्ही एक टप्पा करणार होतो, तो म्हणजे कॉलेज बंद. ते 4 नोव्हेंबरला कॉलेज बंद आंदोलन करणार आहोत. एक छात्रनेता संमेलन आत्ताच आटोपलेलं आहे. त्याआधी या सर्वांच्या समस्या आपल्याकडे आला पाहिजे म्हणून 1 ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान आम्ही समस्या शोध मोहीम सुद्धा घेतली आहे. या सगळ्या समस्या शोध मोहीम आणि या सगळ्या छात्रनेत्यांना घेऊन आम्ही विद्यापीठाला धडक देणार आहोत आणि नक्कीच विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न अखिल भारतीय विद्यार्थी परिषद करणार आहे. नमस्कार.